Singh rashi 10 ते 16 नोव्हेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Singh rashi नोव्हेंबरचा हा आठवडा सिंह राशीसाठी खूप शुभ राहणार आहे. खरं तर या आठवड्यात गुरु वक्री होणार आहे. कर्क राशीतच गुरु वक्री होणार आहे. तथापि त्याच्या उच्च स्थानामुळे तो हंस राजयोग निर्माण करेल. ज्योतिषशास्त्रात हंस राजयोग खूप शुभ मानला जातो. हंस राजयोगाच्या प्रभावामुळे सिंह राशीच्या लोकांना या आठवड्यात दुहेरी लाभ मिळू शकतो. वडिलोपार्जित मालमत्तेतून आनंद मिळण्यासोबतच या राशीला कुटुंबाकडूनही चांगली बातमी आणि पाठिंबा मिळेल. चला तर जाणून घेऊया सिंह राशीचे साप्ताहिक Rashifal. सिंह राशीसाठी हा आठवडा यश आणि सौभाग्य घेऊन येणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या करिअर आणि व्यवसायात अपेक्षित यश मिळू शकेल. तुम्हाला देशांतर्गत आणि परदेशात कुटुंबातील सर्व सदस्यांकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मुलांशी संबंधित एक महत्त्वाची कामगिरी अनुभवता येईल. तुमचा आनंद आणि आदर वाढेल. तरुण लोक त्यांच्या बहुतेक वेळ स्वतःचा आनंद घेण्यात घालवतील. तुमचे प्रेमजीवन पूर्वीपेक्षा अधिक समजूतदार होईल. या आठवड्यात तुम्ही दोघांचाही वेळ खूप आनंददायी असेल. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला मोठे आश्चर्य मिळू शकते. या आठवड्यात सन्मानाने आणि कृतज्ञतेने नेतृत्व करा. सार्वजनिक सादरीकरण किंवा सामाजिक पोस्ट तुमची ओळख वाढवेल. आठवड्याच्या मध्यात सर्जनशील ऊर्जा शिखरावर पोहोचेल, म्हणून संगीत, रंग किंवा कला यासाठी वेळ काढा. तुमच्या प्रेमजीवनात हलकेपणा आणि रहस्य आवश्यक आहे. एकत्र बाहेर जा किंवा काहीतरी नवीन अनुभवा. आर्थिकदृष्ट्या गोष्टी सोप्या करा. स्पष्टता आकर्षण वाढवेल. आठवड्याच्या शेवटी कोणत्याही भीती किंवा शंका लिहून ठेवा, नंतर त्या नष्ट करा. इतरांना उन्नत करून तुम्ही अधिक चमकाल. ग्रहस्थिती पाहता सिंह राशीला हा आठवडा शुभ परिणाम देणारा असेल. तुमचे नेतृत्व गुण अधिक तेजाने झळकतील. या आठवड्यात काही ठिकाणी अनुकूल परिणाम मिळतील तर काही ठिकाणी संयम व समजूतदारपणा कामी येईल. तुम्हाला कामात नियोजनावर भर द्यावा लागेल. तुम्हाला नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील, त्यामुळे तुम्हाला बढती किंवा एखादी महत्त्वाची जबाबदारी देतील. प्रकल्प नवीन हाती येतील. तुम्ही कामात गैरसमज होऊ देऊ नका. व्यावसायिकांना मनासारखा लाभ होईल. व्यवहारात बारकाईने तपासणी करा. जुन्या व्यवहारांमध्ये गती येईल. सिंह राशीला आर्थिक बाबतीत आठवड्याच्या सुरुवातीला काही अनावश्यक खर्च होऊ शकतात. तुम्हाला कर्ज फेडावे लागेल. तुम्हाला आठवड्याच्या मध्यानंतर अचानक धनलाभ होईल. तुम्ही गुंतवणूक करू शकाल, तसेच आर्थिक अडचणी सुटू शकतात. सिंह राशीच्या विद्यार्थ्यांना आठवडा चांगला जाईल. तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रात यश मिळेल. स्पर्धा परीक्षा व मुलाखतीबाबत सकारात्मक वार्ता मिळेल. अभ्यासातील एकाग्रता वाढेल. तुम्ही वेळेचे योग्य नियोजन करावे. उच्च शिक्षणासाठी संधी मिळेल. सिंह राशीच्या व्यक्तींनी आरोग्याची काळजी घ्यावी. तुम्हाला काही समस्या उद्भवू शकतात. झोप पूर्ण करा.
आहारात पौष्टिक पदार्थांचा समावेश करा. प्रवास करताना काळजी घ्या. बाहेरील अन्न खाणे टाळा, तसेच नकारात्मक विचार टाळावेत. नवीन आठवडा हा सिंह राशीसाठी लकी ठरणार आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होताना दिसतील. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्या कामात भरभराट दिसून येईल. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील, ज्यामुळे मार्गातील अडथळे दूर होतील. मुलांना नवीन गोष्टी शिकता येतील. कुटुंबात तुम्हाला या काळात शुभवार्ता ऐकायला मिळू शकते. आठवडा तुम्हाला यश आणि आदर घेऊन येईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या नेतृत्वाचे कौतुक केले जाईल. नवीन व्यावसायिक भागीदारीमुळे नफा होण्याची शक्यता आहे. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि कोणतेही प्रलंबित निधी मिळण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. प्रेमसंबंधांना नवी ऊर्जा मिळेल. Singh rashi, तुमच्या राशीतील चंद्राचे भ्रमण हे एक अतिशय सुंदर आहे, जे तुम्हाला अधिक आत्मविश्वासू बनवते आणि आठवड्याच्या सुरुवातीला नियंत्रणात राहण्यास मदत करते. तुम्ही नियंत्रण कसे मिळवायचे ते शिकत आहात. यामुळे तुमचे इतरांशी चांगले संबंध निर्माण होण्यास देखील मदत होऊ शकते. नवीन लोकांना भेटण्यासाठी हा एक उत्तम काळ असल्याने या काळाचा उपयोग समाजात मिसळण्यासाठी करा. कन्या राशीच्या चंद्राच्या आठवड्याच्या मध्यात पुढील चरणांसाठी स्वतःला तयार करणे हा एक भाग असेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या खेळात पूर्ण आत्मविश्वास मिळेल. विशेषतः जर तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करत असाल तर हा तुमच्यासाठी गोष्टी व्यवस्थित करण्याचा क्षण आहे आणि बुध वक्री झाल्यामुळे तुम्ही अधिक स्पष्टतेने सुधारणा आणि पुनरावलोकन करू शकता. आठवड्याच्या शेवटी तुळ राशीतील चंद्र रोमॅन्टिक ऊर्जा घेऊन येतो आणि तुमच्या समुदायाशी असलेले तुमचे संबंध सुधारतो. गुरुवार 13 नोव्हेंबर रोजी धनु राशीत बुध ग्रह मंगळासोबत एकत्र येईल आणि तुमच्या आयुष्यात आनंद आणेल. बुध ग्रह येथे वक्री असल्याने तुम्ही कोणतेही आवेगपूर्ण निर्णय घेण्यापूर्वी तुमचे भविष्य कसे असावे याचा गंभीरपणे विचार करण्याच्या जागेत आहात. या जागेचे स्वरूप कसे आहे याचा शोध घेण्यासाठी तुम्ही स्वतःला वेळ दिला पाहिजे. परंतु येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्या स्वप्नांना साकार करण्याची दुसरी संधी देखील मिळू शकते. तुमची स्वप्ने सत्यात उतरताना पाहण्याच्या इतक्या जवळ असताना हार मानण्याचे कोणतेही कारण नाही. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा प्रेम आणि रोमांसने भरलेला असेल. तुमच्या जोडीदारासोबत किंवा प्रिय व्यक्तीसोबतचे तुमचे नाते नवीनता आणि उत्साहाने भरलेले असेल. जर तुम्ही एखाद्याकडे आकर्षित असाल तर तुमच्या भावना उघडपणे व्यक्त करा, तुम्हाला यश मिळेल. वैवाहिक समजूतदारपणा वाढेल आणि जुने अंतर नाहीसे होईल. तुमच्या जोडीदाराला एखाद्या खास प्रसंगी भेटवस्तू दिल्याने तुमच्या नात्यात ताजेपणा येईल. सामाजिक मेळाव्यांमध्ये सहभागी झाल्यामुळे नवीन लोक भेटू शकतात. अविवाहितांना एखाद्या खास व्यक्तीबद्दल भावना निर्माण होऊ शकतात. हा आठवडा आत्मविश्वास आणि आकर्षणाने भरलेला आहे. तुमचे प्रेमजीवन उत्साह आणि आनंदाने भरलेले असेल. सिंह राशी, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 1 असेल आणि भाग्यवान रंग मध सोनेरी असेल. या आठवड्याचा संदेश आहे की उदार प्रकाश सर्वात दूर प्रवास करतो. एकंदरीत पाहता सिंह राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.